175 एकरात सभा, 200 एकर पार्किंग. नारायण गडावरच्या पारंपरिक दसरा मेळाव्याची चर्चा थेट दिल्लीपर्यंत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil यांनी सहावं आमरण उपोषण नेमकं स्थगित केलं आणि हे आमरण उपोषण सोडत असताना सरकारला दिलेली शेवटची संधी सुद्धा त्याबरोबर मावळली गेली. सरकारकडनं जी अपेक्षा होती मराठा आरक्षणाला धरून जे काही निर्णय होणार होता तर ती अपेक्षा सुद्धा मराठा समाजाची संपली आणि आता पुन्हा एकदा jarange patil विधानसभेच्या मैदानात उतरणार का? खरं तर राजकीय भूमिका घेऊन jarange patil हा आरक्षणाचा प्रश्न सोडवणार का, असे बरेच प्रश्न सध्या निरुत्तरित आहेत. मात्र jarange पाटलांनी सध्या तरी नारायणगडावर मराठा समाजाचा एक पारंपरिक दसरा मेळावा आयोजित केलाय आणि हा दसरा मेळावा तुफान आयोजित केल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास 175 एकरावर ही सभा होणार असल्याची चर्चा आहे, तर 215 एकर पार्किंगसाठी जागा नारायणगडाच्या परिसरात आहे आणि एवढी सगळी चर्चा चालू आहे. त्याचबरोबर मराठा बांधव जे आहेत तर या नारायणगडावर होणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावाखेड्यातून कितीतरी मराठा बांधव या दसरा मेळाव्यासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. हातामध्ये खुरपं घेऊन या नारायणगडाच्या परिसरामध्ये असणारं गवत म्हणा, घाण असेल ती साफ करून तिथं मराठा बांधवांच्या भव्य असणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी तयारी सुरू झाली आहे. पहिल्यांदाच मराठा बांधवांनी एवढा कोणावर तरी विश्वास ठेवलाय, जीव ओवाळून टाकलाय आणि ते म्हणजे manoj jarange patil आहेत. manoj jarange पाटलांनी सांगितलंय आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला आता मैदानात उतरलं पाहिजे अशा पद्धतीची आशा घेऊन खरं तर नारायणगडावर होत असलेला हा दसरा मेळावा आणि त्याच्यासाठी जी तयारी आहे तर ती सुद्धा जोरदार पाहायला मिळते. अनेक मराठा बांधव स्वइच्छेनं इळे हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी जी जी घाण आहे किंवा गवत आहे तर ते स्वच्छ करण्याचं काम चालू आहे. अनेक JCB सध्या तिथं काम करतायत आणि एवढंच काय तर 175 एकर एवढी जागा सभेसाठी असणार आहे आणि 215 एकर जागा ही फक्त पार्किंगसाठी असणार आहे. एवढी भव्य असणारी ही सभा म्हणा दसरा मेळावा नारायणगडाच्या परिसरात होणार असल्याचं पाहायला मिळतंय. 1 कोटी मराठा बांधवांची भव्य असणारी एक सभा jarange पाटलांची झाली आणि त्याच्यानंतर आता हा एक भव्य दैदिप्यमान सोहळा नारायणगडाच्या परिसरात होणार असल्याची चर्चा चालू आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचं काम करणार आहोत, त्यासाठी फक्त Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.